पेणमध्ये अत्याधुनिक सोयीसुविधायुक्त हॉस्पिटल सुरू झाले असून सामाजिक बांधिलकी जपत महिलांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन ही बाब कौतुकास्पद आहे. महिला शारीरिक व मानसिकदृष्ट्या सदृढ असतील तर कुटुंबाला आधार मिळेल. गॅलेक्सी मल्टिस्पेशालिटी हॉस्पिटल पेणकरांसाठी वरदान ठरणार आहे, असे उद्गार डॉ. नीता कदम यांनी महिला दिनानिमित्त आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी मनोगत व्यक्त करताना केले. जागतिक महिला दिनानिमित्त गॅलेक्सी मल्टिस्पेशालिटी हॉस्पिटल पेण यांच्या वतीने आयोजित मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. एकूण एकशे पंचावन्न महिला रुग्णांची तपासणी करण्यात आली. या शिबिराचे उद्घाटन डॉक्टर नीता कदम, शर्मिला वैकुंठ पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टर रत्नदीप गवळी, राजेश टेलर, युवा नेते वैकुंठ पाटील, रोहन पंदारे, डॉक्टर नयन ब्रह्मे, ऋषिकेश गोसावी, मुस्कान झटम, तन्वी हजारे, भावना गवळी, शिल्पा टेलर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या शिबिरात महिलांना तोंड द्याव्या लागणाऱ्या विविध आजारांवरती मोफत तपासणी व आवश्यकतेनुसार औषधोपचार करण्यात आले. स्त्री रोग व प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर तन्वी रोहन पंदारे, डॉक्टर सुजाता सावंत यांनी रुग्णांची तपासणी केली. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी डॉक्टर शुभम म्हात्रे, सुनील कांबळे, डॉक्टर रिया व गॅलेक्सी हॉस्पिटलच्या स्टाफने मेहनत घेतली.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.